नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती अर्थात टेट तिसऱ्या परीक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक्झॅक्ट तिसरी टेट एक्झाम म्हणजेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सन 2025 परीक्षेची दिनांक निश्चित झालेली आहे मित्रांनो. त्यामुळं D.Ed., B.Ed., M.Ed. धारक जे महाराष्ट्रात शिक्षक भरतीची तयारी करणारे व आपण जबाबदार महाराष्ट्रात एक जबाबदार शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी व आनंदाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा भरती, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSCची पदभरतीच्या जाहिराती, लेटेस्ट अपडेट, तसेच मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, GK, GKमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, पंचायत राज, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी या सर्व विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी Prof.Dinesh Kadam Patil sir हे यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या दिग्विजय अकॅडमी या ॲपची लिंक दिलेली आहे. या ॲपवर तुम्हाला मराठी व्याकरण व शब्दसंग्रह तसेच मराठी व्याकरण स्पेशल शब्दसंग्रह याची बॅच अगदी नाममात्र शुल्कमध्ये सुरू केलेली आहे, जी परीक्षा परिषद पुणे टेटसाठी अतिशय उपयुक्त मराठी व्याकरणाची बॅच आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे आहे स्क्रीनवर दिसत असेल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 01 शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT TET परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT TET 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून 2025मध्ये करण्याचे नियोजित आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.mscepune.in या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळाला भेट द्यावी. अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. तर मित्रांनो, या ठिकाणी यापूर्वी दोन टेट एक्झाम झालेले आहेत. एक डिसेंबर 2017ला टेट झाली, त्यानंतर 2022ला एक टेट झाली, त्यानंतर आता आपली ही तिसरी टेट परीक्षा होत आहे. परंतु मागची जी काही दुसरी टेट परीक्षा झाली, ती टेट परीक्षा लगेच म्हणजे नोटिफिकेशन काढलं आणि लगेच 25 दिवसात परीक्षा झाली होती. त्यावेळी विद्यार्थ्यांनी आवाज उठवला की तुम्ही लगेच नोटिफिकेशन टाकलं, फॉर्म भरून घेतले आणि लगेच एक्झाम, एवढ्या कमी वेळात आम्ही तयारी कशी करायची? तर यावेळेस त्यांनी पूर्वसूचना आपल्याला दिलेली आहे या प्रसिद्धी निवेदनातून की माहे म्हणजे महिना मे जून 2025 मध्ये करण्याचे नियोजित आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, मे जून 2025मध्ये 100% आपली टेट तिसरी परीक्षा होणार आहे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आतापासूनच तयारीला लागावे. त्यासाठी काय परीक्षा पद्धती आहे, काय पेपर पॅटर्न आहे, या अगोदर आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. काय अभ्यासक्रम आहे, कोणकोणते रेफरन्स बुक आहेत, याची संपूर्ण माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, ही टेट एक्झाम कोणत्या विद्यार्थ्याला देता येते? तर ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed आहे आणि TET किंवा CTET paper परीक्षा पेपर क्रमांक 1 उत्तीर्ण आहे, ते विद्यार्थी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक शिक्षक म्हणून या ठिकाणी पात्र असतील. आणि ज्या विद्यार्थ्यांचं BA D.Ed असेल, BSc D.Ed असेल, BCom D.Ed असेल आणि TET, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 2 उत्तीर्ण असतील, त्यांनासुद्धा टेट परीक्षा देता येते. म्हणजे एखादा विद्यार्थी असेल आणि त्याचं जर TET paper 1 आणि पेपर 2 दोन्हीही पेपर तो उत्तीर्ण असेल, तर त्याला या ठिकाणी पहिली ते आठवीच्या शिक्षक भरतीच्या ज्या काही शाळेच्या जिल्हा परिषदेच्या तो विद्यार्थी या ठिकाणी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचा शिक्षक या ठिकाणी होऊ शकेल. आता ज्या विद्यार्थ्यांचं BA B.Ed असेल, BSc B.Ed असेल, ते विद्यार्थी देखील या आणि TET paper क्रमांक 2 जर उत्तीर्ण असतील तर ते 6 ते 8चे देखील शिक्षक होऊ शकतात. आणि जे विद्यार्थी MA B.Ed किंवा BA B.Ed आहेत, ते 11वी 12वी आणि 9वी 10वीचे शिक्षक या ठिकाणी होऊ शकतील. परंतु महाराष्ट्र राज्यातील तुमच्या जिल्हा परिषद शाळा असो, महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळाच्या शाळा असो अथवा खाजगी शिक्षण संस्था असेल, या सर्व विद्यार्थ्यांना टेट एक्झाम देणं काय आहे? अनिवार्य आहे मित्रांनो. त्यामुळे सर्व विद्यार्थी जे आहे हे टेट परीक्षेचे फॉर्म भरू शकतील.
हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. मित्रांनो, टेट परीक्षा क्रमांक 3 पदाची परीक्षेची तयारी कशी करायची, या व्यतिरिक्त तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही मला सायंकाळी 7 ते 9मध्ये केव्हाही फोन करू शकता. तसेच मित्रांनो, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्याला क्लिक करून तुम्ही आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करा व टेट परीक्षा क्रमांक 3ची तयारी करू शकता. अशा प्रकारची महाराष्ट्रातील सर्व शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. टेट एक्झाम, तिसरी टेट एक्झाम मे जून 2025मध्ये होणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे फार वेळ कमी आहे, त्यामुळं तुम्ही जोरात या ठिकाणी जे आहे ते तयारीला सुरुवात करावी. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. Thank you. Jai Hind.